व्हिडिओ टाकू नको फक्त सकाळी पाच वाजता पाणी मारतानाच आहे. सकाळी पाच वाजता पाणी मारल्यासारखं वाटायलंय. बरोबर.
नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आज होळी आहे आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण होत आणि आपल्या मागची इडापिडा, आपल्या मागची जी काही निगेटिव्हिटी जी काय असेल ते सगळं नष्ट हो, ह्या होळीमध्ये जळून खाक हो, ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि आईसाहेबाच्या चरणी प्रार्थना करते.
लवकरात
तर बघा, होळीचा दिवस म्हटल्यानंतर आता आता इथून पुढे म्हणजे आज आहे होळी, तर आता इथून पुढे उन्हाच्या झळ्या एवढ्या लागतात ना की खूप. आता बघा, कालपासूनच खूप गरम व्हायला चालू झालेलं आहे. घरामध्ये सुद्धा एवढं आता हे दोन चार महिने खूप गरम होतं आणि होळीपासून तर खूप झळ्या म्हणजे जे उन्हाच्या चटके जे आहेत ना ते आणखीन दुप्पट वाढलेले असतात. तर आता चालू झालेला आहे कडक उन्हाळा म्हणायला काही हरकत नाही, कडक उन्हाळा चालू झालेला आहे होळीपासून. तर आज आहे होळी, तर सर्वात अगोदर गॅसची पूजा करून घेते, कारण आज आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा असतो. आता आमच्या भागामध्ये तर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो होळी म्हटल्यानंतर. आता तुमच्या भागामध्ये किंवा तुम्ही कुठे राहतात तिथं काय असतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर पुरणपोळीच असते. आणि बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये पुरणपोळीच बनत असते.
जशी आपला देश कृषी प्र प्रधान देश आहे, तसंच आपलं महाराष्ट्र आपला महाराष्ट्र हा खाद्यसंस्कृतीचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रकारचं जेवण जे आहेत ना महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये बनतं. आता बाकीच्या राष्ट्रामध्ये तसं नसतं. काय काय भागामध्ये फक्त ठराविकच गोष्टी खाल्ल्या जातात, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वस्तू, प्रत्येक पदार्थ जो आहे तो खाल्ला जातो. जसं की पुरणपोळी असेल, इतर सगळे जे पदार्थ आहेत ना सगळ्या भागामधले बनणारे पदार्थ ते आपल्या महाराष्ट्रामध्ये खातात. आता तुम्हाला सांगते, जसं की महाराष्ट्राची आपली पुरणपोळी तर आहेच आहे. तर बघा बाकीच्या राज्यांमध्ये जे जे बनतं ना ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये बनतं, पण आपल्या महाराष्ट्राची पुरणपोळी प्रत्येकाच्या प्रत्येक राज्यामध्ये बनत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये बनत नाही. आणि आपला महाराष्ट्रीयन माणूस कुठल्याही राज्यामध्ये जाऊ द्या किंवा परदेशामध्ये जरी राहिलेला असेल तर तो पुरणपोळी ह्या सणांना बनवत असतो. तर असं काहीसं आपल्या महाराष्ट्राची खासियत आहे पुरणपोळी ह्या पदार्थावरती. तर पुरणपोळी ही महाराष्ट्रातल्या आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये बनते. तर बघा आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक सणाला म्हणजे प्रत्येक ए टू झेड जेवढे सण आहेत तेवढ्या सगळ्या सणांना जी आहे ती पुरणपोळी आमच्या इथे बनवली जाते. म्हणजे जसं की गुढीपाडव्यापासून जे सगळे सण चालू होतात ते प्रत्येक सण जो आहे ना तो प्रत्येक सणाला आपल्या आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पुरणपोळी बनते. आता प्रत्येकाच्या जिल्ह्याचं वेगळं असेल, पण आमच्या सोलापूर जिल्ह्यात आता मला मी राहते म्हणून मला माहिती आहे. तर असं इकडे सकाळी सकाळी मस्त अशी गॅसची पूजा करून घेतली, चहा ठेवला आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. पण आज होळी आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक अगोदर नाही करायचा, कारण होळी चारच्या नंतर करायची असते आणि आज कुलाचारसुद्धा करायचा असतो, कारण आज पौर्णिमा आहे आणि वर्षातनं प्रत्येक पौर्णिमा जी आहे ते प्रत्येक पौर्णिमेचं वेगळं वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे आजची पौर्णिमा जी आहे ना ती या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आता आपलं महारा मराठी नवीन वर्ष चालू होतं आहे गुढीपाडव्यापासून, तर ह्या वर्षातली ही शेवटची पौर्णिमा आहे. त्यामुळे आपल्याला कुलाचारसुद्धा करायचा असतो. कुलाचारामध्ये काय काय केलं जातं तर बघा आपल्याकडे देवीची परडे असेल तर आईसाहेबांची परडी भरायची, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, सगळी नित्यनियमाने आपली नित्य देवपूजा व्यवस्थित अशी करायची. नित्यनियमाची देवपूजा झाल्यानंतर आपल्या परडीची पूजा वगैरे करून घ्यायची, आरती करायची. आज आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची आरती आजच्या दिवशी झाली पाहिजे, कारण आज पौर्णिमा आहे. तर गणपतीची आरती आणि कुलदेवीची आरती ह्या देवघरामध्ये झाली पाहिजे, त्यामुळे आपल्याला आरती करायची असते. त्यानंतर आज हळदीचं लेपन वगैरे उंबऱ्याला करायचं. तर आजचा खूप सुंदर असा दिवस आहे, वर्षातली ही लास्टची पौर्णिमा आहे आणि उंबऱ्याला लेपनसुद्धा करणार आहे. सुंदर अशी आजची देवपूजा असणार आहे. देवपूजा तर खूप छान करणार आजची, कारण आज पौर्णिमा आहे आणि माझी पौर्णिमेला खूप सुंदर देवपूजा असते. आईसाहेबांचा वार आणि माझी पौर्णिमासुद्धा असते. तर बघा असं छान असं दर पौर्णिमेलाच मी करत असते. पौर्णिमेला हळदीचं लेपन करत असते, कुलाचार करत असते. आता कुलाचार कसं माझ्याकडे परडी आहे त्यामुळे मला सगळ्या कुलाचार जो आहे तो करावाच लागतो. त्यातनंही वर्षाची शेवटची पौर्णिमा, त्यामुळे आज परडी वगैरे भरायची, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, आपल्या देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर असं सगळा कुलाचार असतो. तर परड्या वगैरे भरायला आज आता आमच्या इकडं बघा आज पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि परड्या वगैरे सगळ्या भरतात. आता देवीचे ज्यांच्याकडे परडे असेल त्यांचं त्यांच्या घरामध्ये माहितीच असतं हे परड्या वगैरे भरायचं असतं ते. ज्यांना माहिती नाही त्यामुळे त्यांना वेगळं असं वाटेल परड्या भरायचं म्हणजे नेमकं काय, पण आमच्यात देवीची परडी आहे त्यामुळे आमच्यात आईसाहेबांची परडी आहे तर ती भरावी लागते. आणि प्रत्येक सणावाराला सुद्धा तिला नैवेद्य असतो तो तिच्यामध्ये ठेवायचा, तिची पूजा करायची असते दर पौर्णिमेला म्हणा किंवा आपला सणवार असेल तर. तर असं इकडे मस्त असं उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आजचा पूर्ण दिवस दगदगीचा आणि धावपळीचा जाणार आहे, पण पुरणपोळीचा स्वयंपाक मी चार वाजता करणार आहे. तशी तर डा डाळ माझं मी काम करत करत शिजवून घेते, पण मला अगोदर ह्या पूजापाठ करायलाच मला आज खूप उशीर लागणार आहे. दोन तीन तास तर माझे ह्याच्यातच जाणार आहेत सकाळी, कारण दुकान बघत बघत. आणि आज सणवार असला की दुकानाला गिराईक पण जास्त असतं, पण काय होतं माहिती आहे का, घरातील कामं बघत बघत मला दुकान हॅ दुकान हँडल करायचं असतं. त्यानंतर स्वयंपाक पाणी आहे, सकाळी ह्यांचा डबा दिलेला आहे आणि सगळं जे आहे ते माझ्यावर एकटीवर लोड पडतो. आणि एक एक दिवशी अक्षरशः असं थकायला होतं की कामाने किती करू तरी किती काम करू असं होतं मला तर. तर इकडे छान उंबरेची पूजा करून घेते, हळदी कुंकाचे टिपके दिले, त्यानंतर सुंदर अशी उंबऱ्यावरती रांगोळी काढून घेते. तर होळी हा सण असतो ना चार वाजताच केला जातो, त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक मी दुपारनंतर करणार आणि तसाही माझा उपवासच आहे, त्यामुळे उपवास संध्याकाळी सोडत असते. संध्याकाळी दिवे लावल्यानंतर देवाला दिवा लावून आपला कुलाचार सगळा करायचा आणि त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडायचा. तर असं माझं असतं पौर्णिमेचा उपवास मी असा सोडत असते. दुपारी पौर्णिमा कधीही सोडायची नाही, संध्याकाळी चंद्राचं दर्शन घेऊनच आपल्याला पौर्णिमा सोडायची असते. त्यामुळे पौर्णिमेचा उपवास हा अशा पद्धतीनं संध्याकाळी चंद्राला दर्शन घ्यायचं, चंद्र दिसतो आपल्याला, त्यानंतर त्याचं दर्शन घ्यायचं आणि मग जेवायचं. तर असा नियम असतो पौर्णिमेचा. इतर तुमच्या उपवासाचं मला माहिती नाही, पण मी पौर्णिमेचं सांगते. आणि बघा महिन्यातनं एकच पौर्णिमा येत असते, त्यामुळे पौर्णिमा हे जरूर करावी. तर बघा आता माझी खूप वर्षांपासून पौर्णिमा जी आहे ना ती महिन्यातली एक पौर्णिमा जी आहे ती असतेच माझी. तर दर पौर्णिमेला आणि पौर्णिमेला कसं असतं, पौर्णिमा केलेलं चांगलं असतं. तुम्ही वर्षातले जेवढे काय म्हणतात ते जेवढे उपवास असतात ना ते एक पौर्णिमा केल्याने घडत असतात, त्यामुळे पौर्णिमासुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. जसं एकादशी करणं महत्त्वाचं आहे ना तसंच आपली पौर्णिमासुद्धा करणं महत्त्वाचं आहे. तर असं इकडे छान सुंदर अशी मस्त उंबऱ्याला लेपन केल्यानंतर त्याच्यावरती पांढरी शुभ्र रांगोळी काढून घेतली. आणि आज खूप घाई आहे कामाची, खूप घाई आहे, तेवढ्या घाईमध्ये सुद्धा म्हटलं उंबऱ्याला लेपन करूनच घ्यायचं आज, कारण आजची शेवटची पौर्णिमा आहे ह्या वर्षातली. सुंदर अशी छोटीशी रांगोळी उंबऱ्यावरती काढून घेते आणि उंबऱ्यावरती रांगोळी काढल्यानंतर उंबरा खूप सुरेख दिसतो बघा.
तर बघा पुण्याला वगैरे कसं सार्वजनिक होळ्या केल्या जातात, म्हणजे आता आपल्या सोसायटी असेल तर सोसायटीमध्ये सेपरेट होळी असते. तर इकडं गावा गावाकडं कसं असतं, प्रत्येकाच्या दारामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या दारामध्ये आपली आपली सेपरेट होळी असते आणि सार्वजनिक एक मंदिरापाशी होळी असते, अशी होळी असते. तर प्रत्येकाच्या दारामध्ये आपली एक होळी असते, तिथं एक नैवेद्य दाखवायचा असतो. आणि सार्वजनिक होळी म्हणजे जसे की गावच्या येशीवरती होळी असते तिथे पण नैवेद्य असतो. तर बघा आता कसं असतं, आपण आपल्या दारामध्ये आपल्या स्वतःच्या दारामध्ये सुद्धा होळी पेटवायची असते आणि सार्वजनिक होळीलासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो आणि आपल्या दारामध्ये जी होळी पेटवलेली असते तिलासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. तर सोसायट्यांमध्ये तसं नसतं. सोसायट्यांमध्ये कसं असतं, पुण्याला वगैरे एकच होळी केली जाते सगळ्या सोसायटीचे कॉन्ट्रीब्युशन काढून. तर आम्ही राहतो तो पुण्यामध्ये, तर आमच्या पण तिथं तसेच होळी असायची, सेपरेट असं कोण करत नसायचं. पण प्रत्येकाची वेगळी आपलं सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन देऊन आपले पैसे देऊन गौऱ्या आणायचे आणि होळी पेटवायचे. तर खूप छान वाटायचं ते सुद्धा. तर बघा आता आमच्या इथं कसं आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये होळी केली जाते, म्हणजे प्रत्येक आपापलं करतात असं आहे. गौऱ्या असो किंवा लाकडं वगैरे जमा करून आपली प्रत्येकाच्या दारामध्ये एक होळी असते. तर असं आहे. आता इकडे मी गेल्या वर्षी होते त्यामुळे मला माहिती, मला आधी वाटलेलं की इथं पण असं असू शकेल सार्वजनिक होळी, तर इथं तसं नाही. कॉलनीमध्ये प्रत्येक आपापल्या दारामध्ये होळी पेटवली जाते, जसं की खेड्यामध्ये पेटवतात गावामध्ये तसंच. तर इकडे छान मस्त सुंदर असं हळदीचं लेपन उंबऱ्याला झालेलं आहे. तर अगोदर सगळं दारामधले सगळं वगैरे आवरून घेतलं, त्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, कारण आणखीन मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर स्वयंपाक आता मी सध्या डबे करणार आहे. आमची माझी तर पौर्णिमा आहे, ह्यांचा डबा देणार आहे. त्यानंतर दुपारी स्वयंपाक करायचा, त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता वगैरे होळी दारामध्ये पेटवायची.
नैवेद्य वगैरे करायचा असतो. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर खूप वेळ जातो स्वयंपाकालासुद्धा, म्हणून म्हटलं पटापटा सकाळच्या आधी घरातली कामं करून घ्यावी आणि त्यानंतर पुरण वगैरे टाकावं आणि त्यानंतर मग दुपारचा स्वयंपाक करून घ्यावा. तर असं चाललेलं आहे नियोजन. तर आज देवपूजाला मला आज खूप वेळ लागणार होता, त्यामुळे अगोदर म्हटलं देवपूजा करून घ्यावी. देवपूजाला जास्त वेळ लागणार होता, सगळं डीप क्लिनिंग करून सगळं देवपूजा करायची असते. रोज तर करतोच, पण पौर्णिमेला जरा माझी थोडीशी आणखीन जास्त करून जरा थोडीशी वेगळी देवपूजा असते, तर तुम्हाला तर माहीतच असेल. तर आईसाहेबांना अभिषेक घालायचा होता, पण तरीसुद्धा म्हटलं आज नाही एखाद्या मंगळवारी घालेल किंवा उद्या शुक्रवार आहे उद्या घालेल, कारण उद्या माझी शुक्रवारची पूजासुद्धा आहे. कुलदेवीचे शुक्रवार मी करत आहे ना, तर आता खूप दोन तीन आठवडे झाले बघा, आम्हाला सुतक पण होतं, एक अडचणीमध्ये गेला, त्यामुळे शुक्रवारची पूजा वगैरे मांडली नव्हती. तर म्हटलं उद्यासुद्धा आहे तर उद्या करून घेऊया, म्हणून म्हटलं जाऊ द्या उद्या शुक्रवारी केलं तर चालेल, पण आज सण आहे त्यामुळे आज काही होणार नाही, वेळ खूप जाणार आहे, म्हणून आज अभिषेक देवीला करायचं ठेवलं. आईसाहेबांना आज काही अभिषेक घातला नाही, आज फक्त पाण्याने आपलं सगळ्या देवांना स्नान घालून देव जे आहेत ना ते सगळं म्हणजे सुचिरभूत करून मंदिरामध्ये स्थापन करून छान अशी सुंदर देवपूजा करणार आहे. तर बघा काय होतं, सणवार असेल घरामध्ये एकटीच असेल आणि वरून एवढी कामं असतील तर असं काय काय गोष्टी ह्या आहेत ना हे करावेच लागतात मॅनेज. इकडे ह्या माझ्या गुरुमाळा आहेत, एक येडाईची आहे आणि एक तुळजाभवानी आईसाहेबांची आहे. तर ह्या माळा ज्या आहेत ना त्या माळा माझ्या गुरुनी गळ्यामध्ये घातलेल्या आहेत, त्यामुळे त्या माळा तिथंच असतात. परडीतली माळ जी आहे ती सेपरेट असते. इकडे सगळी पूजेची तयारी करून घेतलेली आहे, फुलंसुद्धा भरपूर आणली होती ह्यांनी आणि आज द पूजेला भरपूर अशी फुलंसुद्धा आहेत, त्यामुळे आज देवघर आणि मस्त असं गजबज दिसणार आहे फुलांनीसुद्धा आणि खूप सुंदर देवपूजा. तर बघा आता मी देवघरामध्ये थोडासा बदल केलेला आहे ताईंनो. तो बदल जे माझे नेहमी बघतात त्यांना समजला असेल काय बदल केलेला आहे. तर ह्या उतरंडी ज्या होत्या ना तर ती मी खाली ठेवायची, ह्या उतरंडीसुद्धा आता वरती ठेवलेल्या आहेत वरच्या पायरीवरती. आणि तिथंच मध्ये आईसाहेबांच्या दोन्ही मूर्त्या असतात, येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब आणि खंडेरायाची. तर अशा पद्धतीनं थोडासा बदल केलेला आहे देवघरामध्ये, छान पण वाटलं आणि सगळे असं मस्त असे वरती देव बसून जातील म्हटलं. आणि उतरंडी कसं खाली राहत होत्या त्यामुळं उतरंडी ज्या आहेत ना त्या प्रॉपर दिसत नव्हत्या, म्हणून म्हटलं उतरंडी वरती ठेवूया. आता एका ताईने मला विचारलं होतं की ताई तुम्ही उतरंडी कुठून आणलेल्या आहे, त्याची लिंक असेल तर पाठवा. आता तर लिंक माझ्याकडे नाही आहे, कारण ही उतरंडी जी आहेत त्या आईने काशीवरून मला आणल्या होत्या, ज्यावेळेस काशी विश्वनाथला आई गेली होती त्यावेळेस आणल्या होत्या. आणि तसंही सांगते ऑनलाईन घेण्यापेक्षा ताईंनो ऑनलाईनसुद्धा मिळत असतील, मी काही पाहिलं नाही, पण जर मिळाले तर मी त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. पण काय होतं ऑनलाईनपेक्षा बघा आपण कुठल्या देवस्थानाला गेलो एखाद्या तर तिथे जाऊन आपण एखादी वस्तू घेतो ना तर त्याचा एक हे वेगळंच असतं, त्याचा आनंद एक वेगळाच असतो आणि एक आठवण राहते आपल्याला कायमस्वरूपी की आपण ह्या देवाला गेलो होतो आणि इथून ही वस्तू आणलेली आहे. तर असं होतं. त्यामुळे देवसुद्धा बघा बरेच जण घेतात, म्हणजे कुठल्याही मूर्त्या असो किंवा देवी देवतांच्या मूर्त्या शॉपमधून घेतात किंवा कसं असतं, शॉपमधून घेतात किंवा ऑनलाईन मागवतात. तर मी सांगते ताईंनो, देवी देवतांच्या मूर्त्या, आता स्वामींच्या मूर्तीचं सोडा, स्वामींची मूर्ती ऑनलाईन घेतात, पण बाकीच्या देवी देवतांच्या मूर्त्या ज्या आहेत ना तर त्या आपण आपल्या देवस्थानाला गेल्यानंतरच आणाव्या, असं माझं स्वतःची एक ही आहे, ती तुम्हाला सांगते मी. आता हे येडेश्वरी आईसाहेबांची, तुळजाभवानी आईसाहेबांची मूर्तीसुद्धा मी तुळजापूरला गेल्यावर तुळजाभव तुळजाभवानी आईसाहेबांची आणली होती, येडेश्वरीला गेल्यावर येडेश्वरी आईसाहेबांची मूर्ती आणली होती. तर असं आहे बघा, देवी देवतांच्या मूर्त्या ज्या त्या स्थानावरनं मुख्य आपल्या मुख्य आपण जिथं जातो ना त्या स्थानावरूनच घेऊन याव्या. आणि स्वामींची ही देवघरातली जी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता, ही माझी पितळी मूर्ती आहे, ही सुद्धा जवळपास सात आठ वर्ष झालेले आहेत. ती मूर्ती मी अक्कलकोटवरनं आणलेली आहे. त्यामुळे माझ्या देवघरातल्या कुठल्याही मूर्त्या मी कुठल्याही अशा शॉपमधून पण घेतलेल्या नाहीत आणि काय म्हणतात ते ऑनलाईन पण मागवलेल्या नाहीत. आणि फक्त गजलक्ष्मी ज्या आहेत ना तर त्या भांड्याच्या दुकानातनं इथून घेतलेल्या आहेत. अशा प्रॉपर भरीव अशा गजलक्ष्मी घेतलेल्या आहेत ना तर त्या बाकीच्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत ना प्रत्येक देवाला गेल्यानंतरच मी आणलेल्या आहेत. मजबूत अशा भरीव मूर्त्या आहेत माझ्या सगळ्या, अशा व्यवस्थित अशा. आणि मस्त अशी आजची सुंदर देवपूजा बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर वाटतं बघा. दोन तीन दिवस झालं फुलंच नव्हती देवपूजेला, तर असं वाटायचं की देवपूजा म्हणजे थोडंसं काहीतरी हे झाल्यासारखं वाटायचं. तर आज फुलं आणले तर प्रॉपर अशी पूजा करून किती छान वाटतं बघा. मस्त अशी आजची सुंदर पूजा. आणि आईसाहेबांचं रूप बघा तुम्ही किती उठून दिसतंय. काही म्हणा तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला जे आपण देवपूजा करतो त्या दिवशी आईसाहेबांचं रूप असं वेगळंच दिसतं आणि खूप असं बघत राहावं असं वाटतं बघा. आणि आता मी नेहमी पूजा करते त्यामुळे मला माहिती आहे, आता तुम्हाला जे बदल आहेत ते दिसतात नाही दिसतात काही सांगू शकत नाही, पण मी नेहमी रोज देवपूजा करते ना, आता रोजचं रूप वेगळं असतं बघा. आणि अशी प्रॉपर आपण एखाद्या दिवशी बघू शकताय तुम्ही मंदिरात असं इतकं प्रसन्न असं वातावरण होतं ना की अक्षरशः मी देवपूजा केल्यानंतर एक तास तर देवपूजाला घालवतेच मी, पण एक तास देवपूजा केल्यानंतर असं वाटतं की अर्धा एक तास आणखीन इथंच बसून राहावं. इतकं मन रमतं ना माझं ह्या माझ्या छोट्याशा देवघरासमोर. आता मी मोठं देवघर घेणार आहे, मी माझं स्वप्न आहे की माझं मोठं देवघर घ्यायचं आहे, पण त्या देवघरामध्ये देव ठेवल्यानंतर इतकं गजबज करेल का नाही हे मला माहिती नाही. पण कसं आहे, जे आपण मनाने श्रद्धेने कुठलीही सेवा करतो, कुठलीही पूजा करतो ना, तिथं आपलं मन रमतंच आणि ते तिथं सुंदर दिसतंच. तर असं आहे. आता बघू मस्त अशी छान अशी परडीची सुद्धा प्रॉपर सगळी परडी काढून घेतली, कारण आज बघा आता आमच्या इथं कसं असतं, परडी आपल्याकडे असले ना तर मागायला येतात, म्हणजे आजूबाजूच्या लोकांना परडी भरायला द्यायची असते. त्यामुळे परडीची सुद्धा सकाळी सकाळी लवकर पूजा प्र करून घेतली.
आणि पोत प्रज्वलित करून घेतला. आज पौर्णिमा आहे, आपल्या घरामध्ये पोत प जाळायला खूप चांगला असतो, म्हणजे प पोत जो आहे तो प्रज्वलित करायचा. त्यानंतर त्या पोताचं पोतावरती कापूर अगोदर तेल ओतायचं, त्यानंतर कापुराचा तुकडा घ्यायचा आणि तो प्रज्वलित करायचा. आणि आमुषा पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी पोत जो आहे ना तो घरामध्ये पाजळायला चांगला असतो. आपल्या मागची इडापिडा जी आहेत ना, जशी त्या पोताची अग्नी जळत असते तशी आपल्या मागची इडापिडा ही जळत असते. तर असं इकडे छान मस्त सुंदर अशी पूजा झालेली आहे आज, बघू शकताय. तर बघा देवपूजा झाल्यानंतर आरती सगळ्यात महत्त्वाची असते, आरती करून घ्यायची. त्यातनं आज पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर गणपती बाप्पाची आरती आणि देवीची आरती करून घेतली. आणि मला एका काल ताईने पण प्रश्न विचारले होते की ताई तुम्ही घंटी वाजवत असताना कुठले स्तोत्र मंत्र म्हणतात, तर ती तुम्हाला सांगते ताईंनो, मी सोळा सोळा श्लोक आहेत ना ते म्हणते. पहिल्या श्लोकापासून गुरुर ब्रह्मापासून जे आहेत ना ते माझे सगळे जे आहेत ना सोळा सोळा श्लोक असतात. ते तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये म्हणल्यानंतरच कळेल की कुठले सोळा श्लोक आहेत ना ते मी म्हणते सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळी शुभम करोती वगैरे पण त्याच्यात असतं. असे सगळे जे आहेत ना सकाळी देवपूजा केल्यानंतरचे श्लोक आणि संध्याकाळचे श्लोक ही तुमच्याशी शेअर एखाद्या व्हिडिओमध्ये करेल. तर छान असं मस्त आज होळी आहे, तर म्हटलं संध्याकाळी मस्तपैकी तयार वगैरे व्हायचं आहे. छान छोटीशी आपल्या दारामध्ये छोटीशी का होईना पण होळी पेटवायची आहे. तर सकाळचं लवकर पटापट आवरून घ्यायचं, त्यानंतर दुपारी स्वयंपाक करायचा आणि त्यानंतर संध्याकाळी मस्त अशी होळी पेटवायची. सगळं आवरून सावरून होळी आजची कशी पेटवणार हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कालच्या व्हिडिओला खूप सगळ्या ताईंनी मस्त अशा भरभरून प्रेम दिलं, खूप चांगल्या सुंदर सुंदर कमेंट केल्या. तर त्या ताईंचे सगळ्यांचे मनस्वी आभार. पुन्हा एकदा सगळ्या ताईंचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
तर ताईंना दुपारी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आता संध्याकाळी बघा कुलाचार करायला लागलेले आहे. मी कुलाचार कसा कशा पद्धतीने मी करत असते ते तुमच्याशी शेअर करते आज. तर आज पौर्णिमा आहे आणि वर्षातली शेवटची पौर्णिमा म्हटल्यानंतर परडी कशी भरावी, तर बघा सगळं व्यवस्थित असं चौरंगावरती किंवा तुमची जी जागा असेल परडीची त्याच जागेवरती परडी ठेवायची असते. परडीला हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचं, त्यानंतर परडी पिठामिठाने भरायची, त्यानंतर आपण जो नैवेद्य बनवलेला असतो तो परडीमध्ये ठेवायचा. अशा पद्धतीनं जो आहे ना तो कुलाचार केला जातो. आणि आपल्याकडं परडी असेल तर अशाच पद्धतीनं परडी भरायची असते. त्यानंतर कापुराने तो पोत जो आहे ना तो प्रज्वलित करायचा असतो. जसं की मी तुम्हाला सकाळीच दाखवलेला आहे, सकाळीच पोत प्रज्वलित केला होता. आणि पोत प्रज प्रज्वलित करून घरातल्या सगळ्यांनी परडीचं दर्शन घ्यायचं. अशा पद्धतीनं आम्ही कुलाचार करत असते मी. आणि तुम्ही कशा पद्धतीनं करत असता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे अशाच पद्धतीनं परडी भरली जाते. तर संध्याकाळची वेळ आहे, आता होळीची सगळी तयारी झालेली आहे. होळीला नैवेद्य दाखवायचा आणि होळी पेटवायचीच फक्त राहिलेली आहे आता. तर सगळं माझं परडीचं जे आहे ते सगळं अगोदर देवाचं करून घेतलं, त्यानंतर नैवेद्य वगैरे सगळं तयार केली आणि सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून घेतले. आणि आता आता चाललेली आहे. आता आम्ही आता होळीची पूजा वगैरे करून घेतो आणि मस्तपैकी होळी पेटवतो. तर अशा पद्धतीनं आम्ही कुलाचार करतो. तर बघू शकताय तुम्ही इकडे पर परडीमधला पोत जो आहे तो प्रज्वलित केलेला आहे. व्यवस्थित अशी पूजा करून घेतली आणि आता आलेली आहे बाहेर आपल्याला होळीची रांगोळी अर्धीच काढली होती. आणि कसं झालं माहिती आहे का, इथं गवऱ्या मिळत नाहीत, मग जी लाकडं आजूबाजूची लाकडं सगळी जमा केली होती आणि त्याच लाकडाची आम्ही होळी केलेली आहे. तर इथं कसं पुण्याला गवऱ्या वगैरे विकत मिळतात, पण इथं मिळत नाहीत. इथं अशी लाकडंच हे करतो आम्ही, किंवा ज्यांच्या शेतामध्ये असतात गाई म्हशी असतात त्या लोकांच्या गवऱ्या असतात, पण आणल्याच नाहीत. आज ह्यांना पण यायला थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे तर आम्ही अशा जशा जी आपल्याकडं वस्तू आहेत त्याच्यापासूनच, म्हणजे आजूबाजूला लाकडं होती ती जमा केली आणि त्याची होळी पेटवली. तर लाकडं किंवा गवऱ्या दोन्हीही चालतं होळीला. तर इडे वाकडी रांगोळी काढून घेतली. लाकडं व्यवस्थित उभा नव्हती झाली, त्यामुळं रांगोळी पण व्यवस्थित काढता आली नाही. पण काय म्हणतात ते साक्षामार्ग केलेला आहे. व्यवस्थित अशी रांगोळी काढून घेतली आणि चला तर आता होळीची पूजा वगैरे करून घ्यायची.